लाईव्ह आपलं Sheti Rajमध्ये. चल होंड्या चाल. सुंदर असं सकाळी सकाळी आमच्या शेताकडे वाटतं आणि काल रात्री नऊ साडेनऊच्या सुमारास चांगल्या पद्धतीनं पाणी झालेलं आहे. बघू शकता होंडाचं शिंग चांगले भरलेले आहे. चल चला मित्रांनो, चला लाईव्ह सकाळी सकाळी मस्त मॉर्निंग होण्यासाठी खूप आनंद राहण्यासाठी सकाळी सकाळी गावाकडचं वातावरण अति रेंजमध्ये आहे. पक्ष्यांचे आवाज तुम्हाला ऐकू येत असेल. चली आवाज येतोय जातोय अशा प्रकारे. चला चला Sheti Rajवर लाईव्ह चालू झालेला आहे. निसर्गाची गंमत पाहूया आज. किती सकाळी शुद्ध आणि शुद्ध हवा येते राव. वाव, का भारी पक्ष वरडताय. असला निसर्ग आमच्याकडे आहे. आणि आज चला लाईक करा.
मस्त असं फ्रेश वातावरण गावाकडे असतं आणि बघू शकतो तुम्ही असं स्वच्छ असं आता आकाश दिसतं आहे. काल चांगलाच पाणी पडलेलं आहे आणि आज मस्त सकाळी सकाळी सूर्यप्रकाशही पडलेला आहे. गावाकडची वेगळीच मजा असते राव. लाईक करा राव. खूप असं सुंदर असं गवत पत्ता उगायला सुरुवात झाली आहे आणि हिरवळ असं हे गवत आपण बघतोय. आणि झाडाचं प्रमाण आहे ना खूप कमी पडायला लागलं, त्यामुळे आता अशी जंगलं असे मोकळे मोकळे दिसत आहे. अगोदर जंगलं असे दाट असायचे आणि त्यामुळे दाट असं जंगल असायचं. आता जंगल हा नुसता भाग राहिला आहे, त्यावर झाडा हा विषयच राहिला नाही. हे बघू शकता कशा प्रकारे मस्त गड्डे गड्डे भरलेले आणि आडवा पाणी जिरवा, असं मस्त वाटतं. ले होंडा बांडा बांधलेला आहे. मोंदरीचं झाड, काळ्या मोंदरीचं झाड बघून घ्या. बहारलेली अशी झाडं आहे, पळसाचं झाड आहे. सुंदर आकाश निकाश असलेला आभाळ पण आपण पहा, सुंदर असं सकाळी इतकं मस्त वाटतं आमच्याकडे. हं, लाखो रुपये देऊन सुद्धा हा निसर्ग तुम्हाला भेटणार नाही, तो तुम्हाला आम्ही दाखवतो आहे. नक्की पाहून घ्या.
मस्त अशी वरडत आहे. आता जवळपास हरणा येत आहे आणि आपण इकडे माल पेरलेला आहे, तुम्हाला दिसू शकते. काही प्रमाणामध्ये आता त्याची उगवण्याला सुरुवात झालेली आहे. बैल पण चारा खात आहे. हा आवाज ऐकून असं मन प्रसन्न होतं. आपण बघतोय पाक या पक्ष्यांचा आवाज आपल्याला काही भागातच आता ऐकू येतोय. डेव्हलप एका बाजूला होत गेलं आणि एका बाजूला <clears throat> निसर्ग संपत गेला, त्याच्यामुळे पक्षी प्राणी यांचंही प्रमाण कमी होत गेलं. आता असे काही भाग आहे डोंगर भाग, त्यामध्येच ते थोडेफार प्राणी आपल्याला दिसतात. कधीत आपल्याला हे चित्रामध्येच दिसणार हे नक्की आहे. तर मला वाटतं आपला वेळ झालेला आहे. तुम्ही जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा निसर्गाचा प्रेम कसं असतं. बघू शकताय पक्षी आपल्या सकाळी सकाळी रोमॅन्टिक वातावरणामध्ये ते बी एन्जॉय करतात आणि आपण सुद्धा सकाळी सकाळी इथे एन्जॉय करतोय. बघा आंब्याचं झाड बघा, पळसाचं झाड बघा, असे सुपर वाटतं मित्रांनो, एकदम सुपर. निसर्गप्रेमी चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो रात्री नऊ साडेनऊच्या सुमारामध्ये भला मोठा पाणी पडला आणि त्या पाण्यामध्ये <coughs> बघू शकतो आपण किती पाणी इथे तुंबलं आहे नाला बिल्डिंगमध्ये. आणि रात्रीच्या ज्या वेळेस आहे ना, <coughs> रात्रीच्या वेळेस जास्त प्रमाणात इथे पाणी झालं होतं फुल, पण आता ते कमी पडलं आहे. जवळपास पाच घंटे झाले आता. कोणाचे ओझे कोणाच्या खांद्यावर, <laughs> हा वानू त्याच्या डोक्यावर बसलेला आहे. कमाल आहे एवढ्या छोट्याशा किड्याची. तो दुसऱ्या किड्याला घेऊन निघालेला आहे. वाव, असं सुंदर असा नजारा, असं सुंदर असं गावाकडचं वातावरण. नक्की लाईक कमेंट सबस्क्राईब करू नका. तोपर्यंत भेटूया.